नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीच्या स्कॉलरशिप परीक्षेचा गणित विषय अभ्यासत आहोत. इयत्ता सातवी व इयत्ता चौथीच्या स्पर् स्कॉलरशिप परीक्षेच्या संपूर्ण तयारीसाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ मिळून जातील. मागील व्हिडिओमध्ये आपण समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, सहमूळ संख्या, जोडमूळ संख्या, संयुक्त संख्या पाहिलेल्या आहेत. आज आपण रोमन संख्या चिन्हे, त्रिकोणी संख्या, चौरस संख्या अभ्यासू. आंतरराष्ट्रीय संख्या, आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे. चिन्हे म्हणजे काय, तर एखादी खूण चिन्हे म्हणजे आपण एखाद्या वस्तूला किंवा एखाद्या ह्याला अंकाला दिलेली खूण म्हणजे आणि संख्येला दिलेली खूण म्हणजे संख्या चिन्हे. आता देवनागरी लिपीमध्ये असे चिन्ह संख्या चिन्हे आहेत, शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. आणि आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे म्हणजे इंग्रजीमध्ये जे आपण देतो ते शून्य ते नऊपर्यंत अशा प्रकारे आहेत. आता रोमन संख्या चिन्हामध्ये एकला अशा आय या प्रकारचं, पाचला व्ही या प्रकारचं, दहाला अशा प्रकारचं, एलला असे संख्याचिन्ह दिलेले आहेत. रोमन संख्या चिन्ह रोमन संख्या लेखन पद्धतीत शून्य या या संख्येसाठी कोणतेही संख्याचिन्ह वापरले जात नाही. या पद्धतीत अंकांना स्थानिक किंमत नाही. आपण जसे देवनागरी लिपीमध्ये अंकांची स्थानिक किंमत असते, तसे रोमन संख्याचिन्हामध्ये अंकाची स्थानिक किंमत नसते. तर रोमन संख्याचिन्हाचे लिहिण्याचे नियम बघा. आता याच्यासाठी हे एकसाठी आहे आणि हे दहासाठी आहे. एक आणि दहा यापैकी कोण एखादे चिन्ह देत दोनदा किंवा तीनदा एकापुढे एक लिहिल्यास त्यांची बेरीज करून संख्या मिळते. आता बघा उदाहरणार्थ दोन, दोन म्हणजे किती, एक अधिक एक, एक अधिक एक दोन, म्हणजे दोनसाठी एकापुढे एक लिहिण्याची लिहिले की बेरीज होते. आता हे किती आहे रोमन संख्येमध्ये, वीस आहे. वीस म्हणजे किती असतं, दहा अधिक दहा, हे दहा आणि हे दहा म्हणजे यांची बेरीज म्हणजे वीस, वीस तयार होते, वीस ही रोमन संख्या तयार होते. एक आणि दहा ही चिन्हे एकापुढे एक जास्तीत जास्त वेळ तीन वेळा लिहितात. पाच हे चिन्ह एकापुढे एक लिहित नाहीत. आता उदाहरणार्थ बघा, तीन, तीनला आपण हे रोमन संख्या चिन्ह आहे, तीन, एक अधिक एक अधिक एक बरोबर तीन, हे तीन वेळाच लिहितात. तीनपेक्षा जास्त चार, चारला आपण हे चार वेळा लिहित नाहीत. चारला कसं लिहितो आपण, एक आणि हे पाच असं लिहितो. एका पुढे एक फक्त जास्तीत जास्त तीन वेळा लिहितात, एक आणि एक्स. आणि व्ही एका पुढे एक लिहिले जातात. आपण जसं एक एक हे संख्या चिन्ह एका पुढे एक तीन वेळा लिहितो, तसं व्ही हे चिन्ह एका पुढे एक लिहिले जात नाही.
एक आणि पाच यापैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या उजवीकडे लिहिले तर त्याची किंमत डावीकडील संख्येत मिळवली जाते. आता उदाहरणार्थ बघा, सहा, सहा म्हणजे काय, पाच अधिक हे एक, म्हणजे या डावीकडील संख्येमध्ये हे एक ही संख्या मिळवली जाते, म्हणजे बेरीज मिळवली जाते म्हणजे बेरीज केली जाते. आता अकरा लिहिताना हे दहाच्या दहाच्या उजवीकडे हे लिहिले, दहा दहा चिन्हाच्या उजवीकडे लिहिले तर ह्या दहाच्या डावीकडे काय आहे, दहा आहे, दहामध्ये हे एक मिळवलं जातं म्हणजे अकरा तयार होते. आता एक हे चिन्ह व्ही किंवा एक्सच्या डावीकडे लिहिले तर त्याची किंमत मोठ्या संख्येतून वजा केली जाते. मग आपण पाहिलं की उजवीकडे लिहिले तर त्यांची बेरीज केली जाते आणि डावीकडे लिहिले तर ते वजा केलं जातं. उदाहरणार्थ पण टीप काय, ए एक एक्स आणि सी ही सी म्हणजे शंभर, एक एक्स एक दहा आणि शंभर ही चिन्हे तीनच चिन्हे मोठ्या संख्येच्या डावीकडे लिहिता येतात. ही फक्त तीनच चिन्हे मोठ्या संख्येच्या डावीकडे लिहिता येतात. आता उदाहरणार्थ बघा, आता पाचच्या डावीकडे हे एक लिहिलं तर काय करायचं, पाचमधून एक वजा करायचं म्हणजे चार ही संख्या मिळते, याला चार म्हणायचं. मग दहाच्या पुढील संख्या लिहिण्यासाठी प्रथम ती संख्या दहा पाच एक अशा गटात विभागून वरील नियमानुसार लहान मोठे संख्या चिन्ह द्यायचे. आता उदाहरणार्थ बघा, आपल्याला तेवीस ही संख्या लिहायची आहे तर काय करायचं, दहा दहाचे दोन गटामध्ये विभागायचं आणि एकच्या तीन गटामध्ये, अशा प्रकारे तेवीस लिहिले जाते. म्हणजे गटामध्ये विभागून त्यांना संख्याचिन्ह वापरून लिहिले जाते. आता आपण त्रिकोणी संख्या पाहू. त्रिकोणी संख्या म्हणजे ज्या संख्या ठिपक्याच्या मा त्रिकोणी मांडणीत दाखवता येतात त्या संख्यांना त्रिकोणी संख्या असे म्हणतात. त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंची लांबी समान असते. आता आपण ठिपक्याच्या स्वरूपात त्याची मांडणी करून घेऊ. बघा, एकसाठी एक, ही तीन, तीन ही त्रिकोणी संख्या आहे. आपण रांगोळी जसे काढतो तसे काढायचं. आता किती ठिपके झाले, सहा, सहा ही त्रिकोणी संख्या. तीन एक आणि चार, दहा, दहा ही त्रिकोणी संख्या आहे. अशा प्रकारे एक तीन सहा दहा ह्या त्रिकोणी संख्या आहेत. अशा प्रकारे ठिपक्यांच्या स्वरूपात त्याची मांडणी केली जाते. आता आपण आकृती आकृतीबंधाच्या सहाय्याने मांडणी करू त्याची.
आता एक अधिक दोन त्रिकोणी संख्या, तीन ही त्रिकोणी संख्या, एक त्रिकोणी संख्या, एक अधिक दोन अधिक तीन. लागोपाठ येणाऱ्या संख्या बेरजे स्वरूपात मांडल्यावर त्याची बेरीज केली की त्रिकोणी संख्या मिळते. एक दोन तीन म्हणजे सहा ही त्रिकोणी संख्या. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार बरोबर दहा त्रिकोणी संख्या. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच म्हणजे पंधरा ही त्रिकोणी संख्या. आता सूत्राच्या सहाय्याने त्रिकोणी संख्या काढण्याचे सूत्र बघा. त्रिकोणी संख्या बरोबर लगतच्या दोन संख्याचा गुणाकार भागिले दोन. आता लगतच्या कुठल्याही दोन संख्या घ्या, दोन गुणुले तीन भागिले दोन, बेक बे बेक बे म्हणजे तीन ही त्रिकोणी संख्या. अशा प्रकारे सूत्राचा उपयोग करून आपण त्रिकोणी संख्या काढू शकतो. त्रिकोणी संख्येचा पाया काढणे, त्यासाठी सूत्र आहे बघा, दिलेली संख्या गुणिले दोन करून तो गुणाकार लगतच्या कोणत्या दोन संख्यांचा आहे हे शोधावे. त्यातील लहान संख्या म्हणजे त्याचा पाया असतो. आता उदाहरणार्थ बघा, एकवीस या त्रिकोणी संख्येचा पाया काढणे, पाया काढायचा. आता एकवीस गुणिले दोन किती झाले? एकवीस दोन्ही बेच एकवीस दोन्ही बेचाळीस. आता हा बेचाळीस कुठल्या दोन संख्येचा गुणाकार आहे? सहा सत्त बेचाळीस. लगतच्या दोन संख्या पाहिजेत, सहा आणि सात या लगतच्या दोन संख्या आहेत, त्यामुळे सहा सहा सत्त बेचाळीस. तर हा जो लहान संख्या आहे सहा आहे तो त्याचा पाया आहे. अशा प्रकारे आपण त्रिकोणी संख्येचा पाया काढू शकतो. आता आपण चौरस संख्या पाहूयात. एका संख्येला त्या संख्येने गुणून येणारी संख्या चौरस संख्या असते. पूर्ण वर्ग संख्या ही चौरस संख्या असते. आता उदाहरणार्थ एक गुणुले एक एक, एक ही चौरस संख्या आहे. दोन गुणुले दोन चार, चार ही चौरस संख्या आहे. तीन गुणुले तीन नऊ, नऊ ही चौरस संख्या आहे. म्हणजे चौरस संख्या ही पूर्ण वर्ग संख्या असते. तर त्याची ठिपक्याच्या सहाय्याने मांडणी करता येते. मांडणी आपण बघूयात. एक चार, चार ही चौरस संख्या आहे. नऊ, नऊ ही चौरस संख्या आहे. दोन तीन चार, एक दोन तीन चार, सोळा. सोळा ही चौरस संख्या. अशा प्रकारे ठिपक्याच्या सहाय्याने आपण त्याची मांडणी करू शकतो. अशा प्रकारे संख्याज्ञानावर आधारित महत्त्वपूर्ण बाबी आपण अभ्यासलेल्या आहेत. याचा स्वाध्याय आपण स्वाध्याय किती एक पॉईंट एक आपण पुढील व्हिडिओमध्ये अभ्यासू. पुढील व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओ मिळून जाईल.